हाय, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. आज आहे तुळशी विवाह. तर आम्ही पण घरातल्या घरात आज तुळशीचं लग्न करणार आहोत. तर तुम्ही पण आमच्या तुळशीचं लग्नाला या बरं आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी थोडंफार डेकोरेशन करून घेते. सुरुवात मी रांगोळीपासून करते, त्यानंतर मग आपण तुळशीला सजवायला घेऊयात. प्लेट झाली, मी तुम्हाला दाखवून देते. हे मी दोन साईडला असे ऊस काढले, आतमध्ये तुळशी वृंदावन आहे आणि आजूबाजूला थोडी डिझाईन काढून हे इकडे गठबंधन आहे. हे तुळशीची मांडणी करून घेते. याच्यावर एक डब्बा ठेवून तुळशीला मी साडी घालणार आहे. म्हणजे आपली कशी अशी लॉंग साडी दिसते, मस्त मिऱ्या दिसतात, तशी मी साडी घालणार. हो बेटा, थांब एक मिनिट, मला हे बांधून घेऊ दे.
ब्रेक लाव बरं, नाही तर हो बेटा, आजी, अरे वा, छान. हो बापरे,
क्लिअर बोलतोय. आमची नवरीबाई रेडी आहे. तिला छान अशी ग्रीन साडी घातली आहे, ज्वेलरी घातली आहे. आता मी कृष्णाला पण सजवून घेते. मग मस्त वाजत गाजत कृष्णाची वरात आणू. ओ बेटा, हे बघा, रिदानने कृष्णाला ट्रॅक्टरवर वरात आणायची म्हणून ट्रॅक्टर आधीच आणून ठेवलंय. आता छानपैकी कृष्णाचा अभिषेक करून त्याला पण रेडी करतो आणि मग लग्न लावूयात. सगळेजण वहनाची वाट बघत आहोत. वहन आलं की त्याची पूजा करू आणि त्यानंतर तुळशीचा विवाह करू. आज तुळशीच्या विवाहाच्या दिवशी जळगावचा जो रथ असतो त्यावेळेस वहन पण निघत असतं, वेगवेगळे वहन असतात. तर आज लास्टचं वहन होतं रासक्रीडा वहन. ते गेलं की मग गल्लीमध्ये तुळशीचा विवाह केला जातो. ये चलो, नवरदेव येतोय आमचा. ट्रॅक्टरवर वरात येते नवरदेवची. ये ये. तुळशी विवाहामध्ये जे घरातले आपले कुलदैवत असताना त्यांची अगोदर पूजा केली जाते. तर इकडे आई आमच्या कुलस्वामिनींची आधी पूजा करून घेते. करून घ्या कृष्णाची पण. नवरीची झाली आपल्या. हे घ्या तुम्हाला अक्षर.
तो टाकत राहील मग.
हा, पाच बोटांनी आपण कानाला हळद लावू.
पण लाव. बघ, अशी हळद लावते. हळद लागली, हळद लागली. ये.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल शुभमंगल सावधान. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी लागे ते तू तासा लागे पावस लवलाही जय देवी जय.
आपल्याला जसं जमेल त्या पद्धतीने आपण तुलसी विवाह केला पाहिजे, कारण तुळशीचं लग्न जर केलं ना तर घरातले जे आपले मुलं बाळं असतात त्यांच्या आयुष्यात पुढे लग्नाला काही प्रॉब्लेम येत नाही. परत घरात सुखसमृद्धी नांदते, पैसा भरभराट सर्व काही व्यवस्थित होतं, सुखसमाधान नांदतं. म्हणून तुळशी विवाह केला पाहिजे. जसा जमेल तसा करावा, असं नाही की खूप थाटामाटात केला पाहिजे. छोटासा जरी केला तरी चालतो. अशा प्रकारे आमचा तुलसी विवाह पार पडलेला आहे. आता पंगत बसणार आहे. <laughs> जेवणात काय, <laughs> आता जेवणाचं बघतो आम्ही. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.